संघर्ष करो. आरएसएस वर, आरएसएस वर, मोहन भागवत वर, मोहन भागवत वर.
सर्वांना विनंती आहे, जे कोणी या परिसराच्या आजूबाजूला थांबलेले आहेत पण या आंदोलनामध्ये सहभाग घेत नाहीत, त्यांना विनंती.
कारवाई करते. आम्ही जे मनुवादी संघटना आहे त्या संघटनेवर बॅन आला पाहिजे, जी या देशाच्या संविधानाला मानत नाही, जिचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही त्या संघटनेचं RSS किंवा या देशाचं ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर यांनी कधीही त्यांच्या कार्यालयावर स्वातंत्र्य दिन साजरा केलेला नाही. अशा लोकांच्या विरुद्ध आम्ही आहे. आम्ही कोणाच्या लोकांच्या विरुद्ध आहे तर जे मनुवादी आहे, जी मनुवादी संघटना आहे, मनुवादी वर्सेस फुले शाहू आंबेडकरवादी जी लोक आहे ते आम्ही मनुवाद्यांच्या विरोधामध्ये आहे.
नाव सांगा आपलं.
मी अमित भुईगळ, महाराष्ट्राचा नेता.
वंचित बहुजन आघाडीतर्फे आज जे आहे तर ते विजय वावळ आणि राहुल मकासरे यांच्यावर जो पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे RSS प्रकरणात, त्याच्या विरुद्ध तो गुन्हा मागे घेण्यासाठी आज त्यांनी एक आंदोलन केलेलं आहे. आज एक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हा आंदोलन क्रांती चौकापासून सुरू होऊन थेट प्रल्हाद भवन RSSच्या कार्यालयावर जाणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की पुष्कळ पोलीस सुद्धा तैनात झालेली आहे, फोर्स तैनात झालेले आहे, अग्निशामकच्या गाड्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि सध्या जे आहेत तर अमित भुईगळांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते आता इकडनं थोड्याच वेळात निघणार आहेत आणि थेट प्रल्हाद भवनापर्यंत ते जाणार आहेत. विविध जे पोस्टर्स आहेत, संविधानाच्या ज्या प्रतिकृती आहेत त्या घेऊन कार्यकर्ता इकडे जमलेले आहेत. विविध प्रकारचे निळे झेंडे आणि वंचित बहुजन आघाडीचे झेंडे सुद्धा इकडे आलेले आहेत. शहराच्या कानाकोपऱ्यातून जे आहेत तर ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता आणि समाजातील इतर लोक इकडे क्रांती चौकात उपस्थित झालेले आहेत. यापुढे आपण बघूया की अजून काय काय होणार आहे या भागात. आणि सर्वात विशेष म्हणजे पोलिसांनी या मोर्चाला, या आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे.
आपल्याला सगळ्याला एक प्रतिज्ञा शपथ घ्यायची आहे. मैं शपथ लेता हूँ कि बाबा साहब के संविधान का रक्षा करूंगा.
लगा दीजिए. चल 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 चल
आरएसएस मुर्दाबाद, ये देश संविधान से चलेगा, ये देश अम्बेडकरवाद से चलेगा और इस देश में अम्बेडकरवाद को मानने वाले दलित, मुसलमान, आदिवासी, एससी, एसटी, ओबीसी सारे मिलकर यहाँ पर जमा हुए हैं, सिर्फ एक मांग को लेकर कि आरएसएस वालों कम से कम अपना रजिस्ट्रेशन तो बताओ। कम से कम रजिस्ट्रेशन, एक छोटी सी संगठना को जब चलाना है तो रजिस्ट्रेशन दिखाना होता है। तुम्हारे 100 साल पूरे हो गए, अब आपसे अम्बेडकरवादी रजिस्ट्रेशन मांगेगा और आपको बताना होगा कि आज के धरने का
इसका नाम जन आक्रोश मोर्चा जरूर है, लेकिन हम ये मोर्चा शांति से, अमन से और प्यार से करना चाहते हैं। इसीलिए हम आरएसएस के पास जा रहे हैं, तो आरएसएस के पास जो जा रहे हैं वो आक्रोश या नारे लेके नहीं, लेकिन आरएसएस के लिए 3 तोहफे लेके आए हैं। 3 तोहफे। हमारा पहला तोहफा है भारत का झंडा। 70 साल हुए आरएसएस 15 अगस्त को काला दिन मनाता है, आरएसएस 15 अगस्त को झंडा नहीं लगाता है। इसीलिए हमको ये कहना है कि इस भारत देश में रहना होगा तो तुमको तिरंगा लहराना होगा। दूसरा तोहफा है हमारा भारत का संविधान। हमको आरएसएस को ये बताना है कि ये देश संविधान से चलता है, इस देश का कानून संविधान से चलता है और अगर आप ये देश में रहना होगा तो आपको संविधान से ही चलना होगा। और तीसरा हमारा जो गिफ्ट है वो है भारत के संविधान के अंदर Maharashtra public trust registration act, Maharashtra public trust act. हम महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट का एक कॉपी लेके आए हैं और हमको ये Maharashtra public trust act RSS को गिफ्ट करना है और हमको उनको ये बताना है कि आपको आपकी जो संगठन है, आपकी जो ऑर्गेनाइजेशन है, आपको इस एक्ट के मुताबिक रजिस्टर करनी होगी और एक बार आप रजिस्टर करेंगे तो ही आप भारत देश में के मुताबिक काम कर सके. तो ये तीन तोहफे लेके हमको शांति से, अमन से आरएसएस के ऑफिस में जाना है और उनको तोहफे लेके वापस आना है. और मैं आप सभी से यही अनुरोध करूंगा कि शांति से, अमन से ये मोर्चा निकाले. कोई क्रोध ना करे, कोई द्वेष ना करे, कोई गुस्सा ना करे, शांतिपूर्वक ये
आपण बघू शकता, जो बहुजन वंचित आघाडीचा जो मोर्चा आहे तो सध्या HDFC bank म्हणजे ICICI bank समोर येऊन थांबलेला आहे. हा मोर्चा क्रांती चौकातून निघून RSSच्या कार्यालयाजवळ जात होता, मात्र रस्त्यातच पोलिसांनी बॅरिकेड्स लावून त्यांना अडवलेलं आहे आणि वारंवार पोलीस त्यांच्याशी अपील करीत आहे की कायदा हातात घेऊ नका म्हणून. सध्या सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात हा जो मोर्चा आहे हा निघालेला आहे आणि आपण बघू शकता की पोलिसांचा जो बळ आहे, पोलीस इकडे थांबलेले आहेत, सुरक्षा बळ सुद्धा इकडं आहेत, उपस्थित आहेत. वारंवार पोलिसांकडून जे आहेत तर ते अनाउन्समेंट करण्यात येत आहे. हा जो रस्ता आहे हा सरळ जाऊन लेफ्ट घेतला, राईट घेतल्यानंतर RSS कार्यालयाजवळ जातो. पूर्ण निळ्या झेंड्याचं आणि कुठे कुठे तिरंगे झेंडे सुद्धा आहेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे लोकांचा समूह इकडे जमलेला आहे आणि बाजूनेच एक ॲम्ब्युलन्स इकडनं जात आहे. यांना कोटला वॉटर टँक जवळ अडवलेलं आहे आणि ते तिकडेच थांबून सध्या घोषणा देत आहेत.
ऍक्टची प्रत देतो. एक तीन गोष्टी आम्ही याच्यासाठी देतोय की तुम्ही ऍक्ट प्रमाणे स्वतःला रजिस्टर करा. दरवर्षी आणि दर दिवशी तिरंगा आणि भारताचा झेंडा आपल्या संघटनेमध्ये लहरावा. 15 ऑगस्ट हा काळा दिवस साजरा करणं बंद करून तिरंगाचा सन्मान करणं सुरू करा आणि कायद्याचा आणि संविधानाच्या चौकटीत राहा. हे तीन
पण तुमचा मोर्चा तिथपर्यंत जाणार होता, पण तुम्हाला इथं अडवलेलं आहे.
हे बघा, आम्ही पोलिसांना ऑपरेशन पूर्ण कबूल केलं होतं आणि प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही देतोय. हा मोर्चा निघणं हाच महत्वाचा होता, पण त्याच्यात पण महत्वाचं म्हणजे आता आमचा मेन मुद्दा आहे की आरएसएस ही रजिस्टर्ड संघटना नाही. हे नसतानाही एवढ्या 3000 पोलीस कुठून आले, कशासाठी आले? आरएसएस ही रजिस्टर्ड संघटना नाही. आम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या घरी किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरी मोर्चा नेत नाही. आम्ही एका आरएसएसच्या छोट्याशा कार्यालयावरती नेतोय. त्याच्यासाठी 3000 पोलीस हे औरंगाबादमध्ये, सीआरपीएफ जवान, क्विक रिस्पॉन्स टीम, महाराष्ट्र पोलीसचे कमांडोज हे एवढे सगळे का लागतात? तीन तीन बॅरिकेड लावलेत, हे एवढे सगळे का लागतात? आम्ही शांतपूर्व मोर्चा करतोय, आम्ही प्रेमाने मोर्चा करतोय, आम्ही भारताचं संविधान भारतात
चला बाकी काय, चला आपण मागं दुसरी गाडी घेऊन जाऊ, चल.